शेवटी वेश्येला जे काही बदनामी किंवा तिचं जे काही अपवित्रता जी आहे ती पवित्र असणाऱ्या माणसांमुळेच आहे. आणि त्यामुळे तो व्यसनी झालेला आणि त्याचं लग्न जमत नाहीये की त्याच्या गाडीत एक वेश्या येते आणि मग तो तिच्या अटकतो आणि मग तो तिच्याशी लग्न पण करायला तयार होतो. पण शरीराचा व्यवसाय ही एक टोटली वेगळी गोष्ट आहे. लग्नाच्या पवित्र बंधनात बांधलेल्या माणसांनी बाटवलेली एक हाडामासाची बाहुली आहे. अनैतिक संबंध हे समाजाच्या व्यवस्थेत न बसणारं प्रेम असं म्हणता येईल. ही एक आधी वेगळी गोष्ट होती आणि त्या गोष्टीतली ही उपकथा, छोटीशी साईड स्टोरी होती. आधी एक स्क्रीन प्ले मी पूर्ण लिहिला होता, त्याचं नाव होतं ब्रँड. आणि त्यामध्ये ट्रक ड्रायव्हरची व्यथा काय असते, ट्रक ड्रायव्हरचं आयुष्य कसं असतं या संदर्भातली ती कथा होती. त्यामध्ये दोन ट्रक ड्रायव्हर दाखवले होते. तर जो मेन नायक होता त्याची कथा आणि ही एक उपकथा होती की त्याच्या हाताखाली शिकलेला एक मुलगा तो ड्रायव्हर म्हणून त्या व्यवसायात आला आणि मग ड्रायव्हरचं लाईफ कसं असतं की तो भटकतो, कुठे कुठे वेगवेगळ्या लोकांच्या संपर्कात येतो, चांगले वाईट लोकं भेटतात आणि त्यामुळे तो व्यसनी झालेला आणि त्याचं लग्न जमत नाही आहे की सगळी लफडी, व्यसन, दारू बाटली वाया गेलेला म्हणून. मग अशा माणसाला प्रेमात पडायला काय हे सापडेल? तर ती एक जी उपकथा आम्ही त्यात लिहिली होती की त्याच्या गाडीत एक वेश्या येते आणि मग तो तिच्या अटकतो आणि मग तो तिच्याशी लग्न पण करायला तयार होतो. तर विरोधाभास काय आहे की आपण जिथे पण लग्न पाहतो किंवा प्रेम झालेलं बघतो तर ते साधारणतः चांगल्याच विश्वासाच्या नात्यावर असतं की ज्यांचं आपण असं म्हणतो की जी एकनिष्ठता त्यांच्यामध्ये असते. पण वेश्येमध्ये एकनिष्ठतेचा काही प्रश्नच येत नाही. आणि हाही असा सगळा व्यसनाधीन वाया गेलेला, बाई बाटलीच्या नादी गेलेला, याच्याही एकनिष्ठतेचा काही प्रश्न येत नाही. मग हे वासनेच्या सगळ्या चिखलात अशी झालेली यांच्यात प्रेम कसं निर्माण होईल आणि ती गोष्ट सांगण्यातली काही एक वेगळी मौज वाटेल अशा आकर्षणाने यामध्ये हा ड्रायव्हर पण आला आणि मग ही वेश्या आली आणि यांची गोष्ट फुलवण्यात मला रस वाटायला लागला.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, वेश्या व्यवसाय करणारा स्त्री हा एकनिष्ठ नसावा असं वाटतं का तुम्हाला?
नाही नसेल, कारण तो व्यवसाय जो आहे तो फक्त शरीराचा व्यवसाय आहे आणि एकनिष्ठता ही मनाची आहे. तर जेव्हा ते प्रेम असेल तर ते आपोआपच एकनिष्ठ होतं, कारण प्रेमच तुम्हाला असा मार्ग दाखवतं की याच्याशिवाय दुसरं कोणातच माझं मन रमणार नाही, याच्याशिवाय दुसऱ्या कोणातच सोबत राहण्यात माझं सुख नाही, तेव्हा ती एकनिष्ठता आपोआपच येते. पण व्यवसाया म्हणून तो जो केलेला भाग आहे तो शरीराचा भाग आहे, त्या सगळ्यांची त्यांनी प्रेम केलंय असं शक्यच होत नाही.
तर एकनिष्ठता आणि प्रेम ही वेगळी गोष्ट आहे आणि सेक्स ही वेगळी गोष्ट आहे. त्या एकमेकांना चिटकलेल्या घनिष्ठ आहेत, पण त्या वेगवेगळ्या आहेत. आणि हेच काहीतरी सांगण्याचा या गोष्टीमागचा अदृश्य हेतू आहे की जो सबकॉन्शियसली एक मेसेज द्यावासा मला वाटतो.
सर्वसामान्य माणसाने वेश्या व्यवसाय करणार ह्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हे टोटली वेगळंच आहे, याच्यामध्ये सारखेपणच नाही काही. कारण वेश्या व्यवसाय ही आपल्या शरीराचा व्यवसाय करते आणि सामान्य माणूस हा शरीराचा व्यवसाय तो त्याच्या वेळेचा करतो. म्हणजे नोकरीदार मनुष्य शरीराने जातो, तो ऑफिसात जातो, तो काम करतो, पण शरीराशी ज्या इंटिमेट घटना आहेत त्या तो व्यवसाय म्हणून करत नाही. आता पुरुष वेश्या पण असतात, स्त्री वेश्या पण असतात, पण शरीराचा व्यवसाय ही एक टोटली वेगळी गोष्ट आहे आणि सामान्य माणसाचं आयुष्य हे त्याच्यापेक्षा टोटली डिफरंट आहे. म्हणजे त्याच्यात सारखेपणा काय हा प्रश्न असू शकतो.
काय आवडतं तुम्हाला वेश्या व्यवसाय म्हणजे ज्या समाजामध्ये आपण राहतो वेश्या व्यवसायाची गरज किती वाटते हो तुम्हाला?
तसं म्हणजे जो अगदी थोड्या प्रमाणातला असा क्रूर किंवा जनावराच्या पातळीवर गेलेला माणूस असेल ना, त्यांच्यापासून आपल्या समाजाला सुरक्षित करण्यासाठी हा वेश्या व्यवसाय उपयोगी पडतो. पण हा वेश्यांवरती केलेला शेवटी अन्यायच आहे. म्हणजे आमच्याच या सिरियलमध्ये एक वाक्य ती बोलून जाते की मी विसरले होते काही वेळापुरतं की मी एक रंडी आहे. लग्नाच्या पवित्र बंधनात बांधलेल्या माणसांनी बाटवलेली एक हाडामासाची बाहुली आहे. शेवटी वेश्येला जे काही बदनामी किंवा तिचं जे काही अपवित्रता जी आहे ती पवित्र असणाऱ्या माणसांमुळेच आहे. म्हणजे तिच्यावरती हा टोटली अन्यायच आहे. आणि हा की ज्या जनावराच्या किंवा अतिशय पाशवी लेवलला झालेल्या क्रूर की जे बलात्कार करतील किंवा काय करतील त्यांची वासना तिकडे शमून जाते आणि समाजाची सुरक्षा होते. पण शेवटी वेश्यांचा त्या ठिकाणी जो बळी जातो त्यांच्यावर अन्याय होतो असंच मला वाटतं.
हे मला हे सांगा, पण गरज वेश्या व्यवसायाची गरज किती वाटते का?
हा ना, मग गरज तेवढीच आहे, त्या लोकांपासून समाजाला वाचवण्या इतकीच गरज आहे, बाकी काय गरज नाही. आता खूप अशी की जे त्यांना वैवाहिक जीवनामध्ये शरीर सुखाचं समाधान मिळत नाहीये किंवा जे थोडीफार गांजलेली आहेत या लोकांची थोडीफार बोटावर मध्ये की ती सहन पण करू शकते. पण मेनली समाजाला सुरक्षितता जर कोणापासून पाहिजे असेल तर ती या अशा क्रूर मनोवृत्तीच्या किंवा सॅडिस्ट ज्याला म्हणता येईल अशा लोकांच्या, त्या लोकांचं तिकडे शमून जातं, त्यामुळे आपल्या समाजातल्या लेकीबाळी या सुरक्षित राहतात, एवढीच त्याची गरज म्हणता येईल.
म्हणजे अशा गोष्टीला आळा घालण्यासाठी वेश्या व्यवसायातनं त्या वेश्या व्यवसायामुळं आळा बसू शकतो असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आळा वगैरे काही बसणार नाही, ते काही बंद वगैरे काही होणार नाही. समाज जोपर्यंत आहे ते काही ना काही प्रमाणामध्ये हे असं चालू राहणारच आहे.
अच्छा, मला हे सांगा, आता बघा, आताच्या जमान्यामध्ये, आता जमाना किंवा म्हणजे आधीपासूनच व्यवसाय व्यवसाय म्हणतो आपण, म्हणजे व्यवसाय म्हणून त्याकडे बघितलं जातं किंवा ते व्यवसाय करतात त्या स्त्रिया. आता बघा, म्हणजे अनैतिक संबंध हे पूर्वी पण होते आणि आता पण, आता एवढे प्रमाण त्याचं दिसतं आपल्याला की आपण ज्या ठिकाणी राहतो आपल्या अवतीभोवती असे बरेचसे किस्से दिसतात आपल्याला. वेश्या व्यवसाय करणारी बाई आणि जे अनैतिक संबंध मध्ये जे गुंतलेले स्त्री पुरुष असतील यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तेव्हा अनैतिक संबंध हे समाजाच्या व्यवस्थेत न बसणारं प्रेम असं म्हणता येईल. कारण शेवटी अनैतिक संबंध कोणी उगाचच नाही ना असं की उठलं सुटलं कोणी अनैतिक संबंध, काहीतरी त्यांच्यात आकर्षण निर्माण होतं, काहीतरी त्यांच्यात असे धागेबंध निर्माण होतात की त्यांना ते अनावर होतात आणि समाजाच्या विरोधात जाऊन चोरून लपून त्यांचं शरीर सुखाचा आनंद ते घेतात. हा अनैतिक संबंध म्हणता येईल. त्याच्यामध्ये जर पैशाचा देणे घेणे व्यवहार असेल तर त्याला वेश्या व्यवसायाचं स्वरूप आहे असं म्हणता येईल. बाकी वेश्या व्यवसाय टोटल वेगळा आहे की ती काय म्हणते की हे पैसे घे आणि तुझं ते शरीर सुख समाधान होतं तोपर्यंत मी तुझी आहे, तुला काय करायचं कर, संपलं. हा वेश्या व्यवसाय झाला. पण अनैतिक संबंध हा मधली अवस्था आहे की जी एक समाजमान्य प्रेम म्हणजे विवाह संस्था आणि समाजाच्या अमान्य म्हणजे टोटली वेश्या व्यवसाय यांच्या मधली कुठली तरी ती अवस्था असू शकते. तेव्हा अनैतिक संबंध ही वेगळी गोष्ट आहे, वेश्या व्यवसाय हा टोटली व्यवसाय आहे.
वेश्या व्यवसाय जरी असला तरी ती एक अशी काय म्हणायचं, जसं आपण भाकरी खातो, भाकरी खाण्याची किंवा पोटाला भूक प्रत्येकाला लागते, बरोबर आहे काय?
हम्म. हम्म.
जेवढ्या सहजतेने आपण भाकर खातो तेवढ्या सहजतेने तिकडे आपण त्या वेश्याकडे जाऊ शकत नाही, बरोबर आहे का?
हम्म. हम्म. बरोबर.
याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, नाही जाऊ शकत ना, बरोबर आहे. कारण आपण समाजाने एक व्यवस्था, कुटुंब व्यवस्था निर्माण केली की, आणि कुटुंब व्यवस्थेची ही एक मूलभूत गरज आहे माणसाची की इतर प्राण्यांपेक्षा, सगळ्या प्राण्यांपेक्षा माणसाचं जे बाळ असतं ना त्याला आई वडिलांची खूप जास्त गरज असते, खूप जास्त दिवस त्याला आई वडिलांची गरज असते. त्यामुळे कुटुंब व्यवस्था खूप महत्वाची. कुटुंब व्यवस्था जर नसेल तर कदाचित मनुष्याची स्पेसीज नष्ट होण्याची वेळ येईल. कारण त्या बाळाला जगवेल वाढवेल कोण ना, 5-6 वर्ष त्याला चालायला लागतात. आज त्याला स्वतःच्या पायावर उभं करायला 20-22 वर्ष आईवडिलांचं सहकार्य लागतं. तर मग त्यावेळेला मग त्याला आई आणि वडील हे दोघांचं कसं मिळेल? तर म्हणून ही कुटुंब व्यवस्था आहे, म्हणून त्यांना विवाहाच्या बंधनात आपण बांधलेलं आहे की त्यामुळे ते मुलांच्या आणि संपूर्ण समाजाच्या दृष्टीने सुरक्षित राहील. बरं, जर कुटुंब व्यवस्था नसेल तर मुलाचा बाप कोण, मग कोण जबाबदारी घेईल, कोण त्यांना हे करेल? म्हणजे कुटुंब व्यवस्था ही खूप आवश्यक आहे.
ज्या पद्धतीने आपण बघा एखाद्या वेश्या व्यवसाय करणाऱ्यांना आपण नाव ठेवतो, बरोबर आहे का? मग आपण रांड म्हणतो, रंडी म्हणतो, असे बरेचसे नाव आहेत.
हम्म.
ते त्यांना आपण हीन दर्जा देतो, त्यांना हीन लेखतो किंवा त्यांना मान सन्मान वगैरे नावाची गोष्ट मला वाटत नाही आपण त्यांना देतो किंवा आपण त्या नजरेनं बघत पण नाही.
हम्म. नाही नाही, देतच नाही.
असं अपवादात्मक काही गोष्टी असू शकतात, म्हणजे प्रत्येक जण असा विचार करू शकत नाही. तर मला काय म्हणायचं आहे, हे जे अनैतिक संबंध आणि तेवढ्या सहजतेनं स्वीकारलं जाऊ शकतं का? जेवढ्या सहजतेनं एखाद्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीकडे आपण जातो,
बघा, इथे आमच्या कथेमध्ये गोष्ट तीच आहे की जे जशी जशी कथा पुढे जाते त्यामध्ये त्या वेश्येला, म्हणजे आमच्या कथेतली जी वेश्या आहे ना, हिनी नॉर्मल माणसांचं जगच पाहिलेलं नाही. तिची आई सुद्धा वेश्या होती, तिचा जन्म वेश्यागृहातच झाला, ती तिथेच मोठी झाली, तिने त्याच वातावरणात तीच माणसं पाहिली जी अशी वासनेने वखवखलेली तिकडे आली आणि आपली गरज भागवून गेली. त्यांच्यामध्ये प्रेमाचा लवलेश किंवा त्यांच्यामध्ये कौटुंबिकत्वाची भावना किंवा हे तिने बघितलेलंच नाही. तरुण झाली, आता ती व्यवसाय करायला लागली, तोपर्यंत तिने ते पाहिलेलं नाही. आणि ह्या पळून जाण्याच्या ह्याच्यातून ती एका ड्रायव्हरच्या संदर्भात आली, त्याच्या घरी गेली आणि तिला जे तिथलं वातावरण दिसायला लागलं त्याच्या ती आकर्षणात पडली आणि तिला तो सन्मान मिळण्याची काहीतरी सिच्युएशन निर्माण होते. आणि मग तिथे समाज कसा विरोधात जातो, तिच्या व्यवसाय तिथले अड्ड्यावरचे गुंड वगैरे कसे मध्ये येतात, आणि सगळ्यात शेवटचा संघर्ष येतो की त्या दोन्ही पती पत्नी म्हणजे प्रियकर प्रेयसीमध्ये सुद्धा त्यांच्या विश्वासाला कसा तडा जातो. कारण आपल्याकडे आपण बघितलं तर समजा आपल्या प्रेयसीनी कुणा कुणाला चिठ्ठी लिहिली, कुणाला जास्त मेसेज केले, कुणाला जास्त फोन केले की प्रेम भंग होऊन जातो. पण इथे तर सगळंच भंग करून आलेले आहे, यांच्यामध्ये विश्वासाचं नातं कसं निर्माण होईल? तेव्हा यांच्या मानसिक संघर्षाची ही शेवटची पायरी आहे, तिथपर्यंत ही आमची कथा जाते. आणि त्यामुळे तो देण्याचा आवश्यक द्यायला पाहिजे, मनुष्य म्हणून त्यांनाही सन्मान मिळाला पाहिजे, पण त्याच्या अडचणी आहेत आणि त्याही नाकारता येत नाही. समाजाला समाजाची सुरक्षितता सुद्धा महत्वाची आहे. तेव्हा याच्यामधलीच हे सगळं सांगण्याचा आणि हे तटस्थपणे सांगण्याचा प्रयत्न आमच्या या कथेमधून आणि या चित्रीकरणातून आम्ही केलेला आहे.
त्यांच्याबद्दल आपण म्हणजे एक सामाजिक म्हणा किंवा राजकीय भूमिकेतून आपण कसं बघू शकतो यांच्याकडे आपण, काय वाटतं तुम्हाला?
आता त्यांना सुरक्षितता मेनली ना, जे काही आता HIV किंवा जे सेक्स ट्रान्समिटेड डिसिजेस असतात यांच्यापासून त्यांची सुरक्षा झाली पाहिजे, त्यांना त्याचं एज्युकेशन दिलं गेलं पाहिजे की त्यांचं स्वास्थ्य त्याच्याने सुरक्षित राहील. काय होतं, तिथे आलेला माणूस तो जो आजार आहे तो तिच्याकडून घेऊन तो आपल्या पत्नीला देऊ शकतो.
आणि घरातलं संपूर्ण हे बिघडू शकतं. त्यामुळे त्यांना या महत्त्वाच्या शिक्षणाची एक गरज आहे. आणि थोडंसं दुसरं जे एक स्वरूप आहे वेश्या व्यवसायामधलं, की तुम्हाला काहीतरी सिच्युएशन तशी आली, काही मजबुरी आयुष्याची झाली, तुम्हाला व्यवसाय करावा लागला, पण फक्त छान शौकीसाठी मग काहीतरी गाड्या बिड्या बंगले मिळावे म्हणून किंवा असं म्हणून दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करणारी वेश्या व्यवसाय असं व्हायला नको. अशा काही गोष्टी आहेत ज्या वाटतात की समाजामध्ये परिवर्तनात्मक व्हायला पाहिजे.
लग्न आपलं बघा, तुम्ही असू दे किंवा मी असू दे किंवा आपल्या अवतीभोवती असे बरेच जण असतात, लग्न होऊन देखील व्यवसाय म्हणजे वेश्येकडे लोक जातात लग्न होऊन देखील. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
ह्याच्यात काय आहे की आपण सेक्स या विषयाला आहे ना जरा जरुरीपेक्षा जास्त प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या प्राधान्यामुळे काय होतं, एक कुतूहलाची भावना लोकांमध्ये, विशेषतः तरुणांमध्ये, की त्यांच्यात होते की काहीतरी और मजा मिळाली पाहिजे, काहीतरी और काहीतरी असलं पाहिजे, काहीतरी. शेवटी त्याच्यामधल्या ज्या काही आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत त्या एका मर्यादेपलीकडे काही वेगळं काही त्यामध्ये असू शकत नाही, पण असं माणसाला पटत नाही. आणि थोडीशी पुरुषत्वांमध्ये कसं असतं की जास्त स्त्रियांशी संबंध ठेवलेला तो काहीतरी त्याच्यात पौरुष तो काहीतरी जास्त आहे की अशा फोल कल्पनांच्या पण मनुष्य आहारी गेलेला असतो. अशा वाईट काहीतरी सवयींमुळे किंवा मिथ्य अशा संकल्पनांमुळे तो माणूस त्याच्याकडे आकर्षित होतो.
खरंच म्हणजे सेक्स हा विषय हा खरंच हा म्हणजे काय म्हणतात, एखादं हे असं एखादा पदार्थ असतो, आपण हावऱ्या हावऱ्यापणाने खातो, तशा सेक्स बद्दलही तशा पद्धतीचं माणसाचं बिहेवियर असायला पाहिजे का खरं?
बघा, हे कसं आहे, जेव्हा त्याला भूक लागलेली असते तो हावरटपणाने खातो, किंवा तो पदार्थ त्याला आता मिळणारच नाहीये तेव्हा तो हावरटपणाने खातो. तर ही भावना काही तशी बरोबर तुम्ही चवीनेच खाल्लं पाहिजे, जे काही खाता तुम्ही ते चवीने खाल्लं पाहिजे. तुमच्या पोटाचं मनाचं काही समाधानाची एक लेवल असेल तशा त्याच्यात खाल्लं पाहिजे. तसंच ते सेक्सचं सुद्धा असणार आहे की तुम्ही हावरट हा ठेवले पाहिजे, ते असायला पाहिजे.
म्हणजे त्याला लिमिटेशन ठेवलं पाहिजे म्हणायचं का?
आणि जेवढे तुम्ही त्या संयमाने त्याचा आनंद घ्याल तर तेवढा त्याचं चविष्टपणा आणि त्याचं तुमच्या शरीराला पोषकता, त्यांच्या मनाला पोषकता ही जास्त प्रमाणात मिळते. मी तर असं म्हणेन, आमच्या कथेचा मेन शेवटचा गाभा जो शेवटी शेवटी जेव्हा कथा जाते ना, तर खरं प्रेम हे सेक्सच्या पैल तिलावर असतं. म्हणजे जिथे सेक्सच्या भावना, शारीरिक भावना संपतील, तुम्ही सेक्सचं आकर्षण आणि त्यातलं कुतूहल संपेल, तिथे प्रेमाची खरी सुरुवात होते.
आता बघा, बऱ्याचशा फिल्म आपण वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांबद्दल बरेचसे विषय सिनेमातून आतापर्यंत मांडलेत, बघितलेत. तुमच्या या सिरीजमध्ये काय असं काय विशेष आहे का त्याच्यामध्ये?
चांगला प्रश्न <laughs> विचारला आहे तुम्ही की साधारण काय असतं, बरेच सिनेमा झालेत की ज्याच्यामध्ये नायकाचं वेश्येशी प्रेम होतं आणि मग तो तिला मिळवण्यासाठी बरेचसे संघर्ष करतो आणि तो संघर्ष विशेषतः त्या वेश्येचे मालक असणारे गुंड, मालकीन म्हणजे महाराणी वगैरे असं यांच्याशी फाईट आणि असा फिजिकल फायटिंगचा संघर्ष बऱ्याच प्रमाणात दाखवला गेलेला आहे. आमच्या गोष्टीतलं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा आपण प्रेमकथा ज्या पण आतापर्यंत जास्त नावाजल्या झाल्या त्यांच्यामध्ये पण एक विरोधाभास हा नेहमी असतो की एकतर नायिका किंवा नायक उच्च दर्जाचा असेल तर नायक खूप खाली असेल, किंवा नायक खूप श्रीमंत किंवा उच्च असेल तर नायिका खूप खाली असेल. मग ते जातीवादाच्या दृष्टीने असेल की उच्च जातीचे खालच्या जातीचे, किंवा खूप गरीब खूप श्रीमंत, किंवा त्यांची खानदानी दुश्मनी वगैरे. पण या कथेतलं, आमच्या कथेतलं वैशिष्ट्य असं आहे की दोघंही अतिशय खाली म्हणजे तळागाळातल्या चिखलात रुतलेले की त्या वासनेच्या दलदलीत फसलेले दोघं आहेत. मग त्यांच्यामध्ये प्रेम ही भावना कशी काय असेल, त्यांच्यामध्ये विश्वासाची एकनिष्ठतेची संकल्पना कशी काय असेल, हे वेगळेपण आमच्या कथेमध्ये आहे. आणि ह्यासाठी खरंच हे जाणीवपूर्वक जर बघितलं तर प्रत्येकाला आपल्या आयुष्यात जे काही आलेलं प्रेम आहे ते बघता येईल आणि त्यात त्यांना एक धन्यता फील करता येईल की आपल्याला जे काही प्रेम मिळालंय हे किती अमूल्य आणि किती मोलाचं आहे. तर हा निश्चितपणे डेफिनेटली वेगळा अँगल आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हा विषय तुम्ही घेण्याच्या पाठीमागं मला असं म्हणायचं की तुम्ही कुठे तुमच्या आसपास तुम्ही ह्या गोष्टी बघितल्या का, अनुभवले का, काय कशामुळे तुम्हाला हे लिहावंसं वाटलं?
<laughs> गंमत ही अशीच आहे की या कथेमध्ये किंवा या संपूर्ण स्क्रिप्टमध्ये जे काही मी लिहिलंय, जे काही इमॅजिन केलेलं आहे, यातलं मी कुठे काही पाहिलेलं नाही, अनुभवलेलं नाही. वेश्या व्यवसाय हा मी सिनेमाच्या पडद्यावर जेवढा पाहिलाय तेवढाच पाहिलाय आणि माझं कधी ओझरतं असं वेश्या गल्लीतून जाणंही कधी झालेलं नाही. माझे जे स्नेही मित्र परिचित असतील ना, ते जेव्हा ही सिरियल बघतील, ते बघतील तर ते म्हणतील ना की नाही यार, हे मुरली हे नाही करू शकत, हे याला हा यातला काहीच नाही. आणि त्यांना आश्चर्य वाटेल, काहींना कदाचित राग येईल की ज्यांनी मला खूप दिवस मला पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे असं. पण हे सगळं सिनेमातून मिळालेलं ज्ञान आणि थोडंसं कल्पनेनी वाचलेलं आणि कल्पनेनी डेव्हलप केलेलं आहे. यामधल्या शिव्या शोधण्यासाठी मला बरीचशी गुगलची किंवा काही आडगावातल्या काही सिनेमा बघण्याची त्याची मला मदत घ्यावी लागली आणि ते सगळं असं गुंतताना बराचसा त्रासही झाला की मला थोडासा लो कॉन्फिडन्स पण होता की मला हे कलाकारांना कसं समजावता येईल, कलाकारांकडून कसं काढता येईल, विशेषतः ज्या मुली स्त्रिया कलाकार आहेत त्यांना हे कसं सांगता येईल किंवा त्यांच्या मनात कुठेतरी गैरभावना किंवा काही गलत फहमी अशी निर्माण होईल की काय, अशा प्रकारचं मला दडपण होतं. पण कलाकारांनी मला चांगलं सहकार्य केलं आणि काही ठिकाणी गंमत म्हणूनही त्या गोष्टींना त्यांनी हाताळलं आणि इतका चांगला रिस्पॉन्स मला निर्माण करता आला.
फायनान्शियल ह्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे एखादी फिल्म करत असताना, एखादी वेब सिरीज करत असताना तुला खूप सारा पैशाची गरज असते, त्याबद्दल तुम्हाला म्हणजे काय विचार केला किंवा तुम्हाला कसं तुम्ही ते जुळवून आणलं?
खरं आहे, ही एक माझी खूप मोठी कमजोरी, माझी वीक पॉईंट हा आहे की मला असा काही प्रोड्युसर किंवा असा खूप पैसे खर्च करणारा प्रोड्युसर मिळाला नाही. पण जो काही हा आता माझा मित्र बजरंग सर, आमचे बजरंग लोकरे यांनी यामध्ये जे सहकार्य केलं ते खूप महत्त्वाचं आहे. पैशांची खूप कमतरता होती, पण या खूप कमी असणाऱ्या पैशामध्ये सुद्धा आम्ही हे जे काही केलं याच्या मागे आमचा खरा उद्देश हाच होता की पैसे नसताना, खूप चांगले कसलेले कलाकार नसताना आणि तशा प्रकारचं काही पाठबळ नसतानाही आम्ही जे काही इतकं करू शकलो आहोत, तर जर याच्या मागे एखादा चांगला खंबीर निर्माता उभा राहिला, एक चांगला जाणकार प्रोड्युसर उभा राहिला, तर हे किती अधिक चांगल्या प्रकारे करता येऊ शकतं हे दाखवण्याचा थोडासा आमचा प्रयास याच्यामध्ये आहे आणि पुढच्या काही प्रवासाला याची आम्हाला मदत होऊ शकेल अशी आम्हाला आशा त्याच्यामध्ये वाटते. कारण डेफिनेटली हा विषय तसा कठीण असा होता की प्रत्येक कलाकारांनी काही ते म्हणजे वेश्या व्यवसायाच्या कल्पना केलेल्या नसतात, हे पाहिलेलं नसतं, अनुभवलेलं नसतं. मग ते आपल्या अभिनयात आणि आपल्या जीवनात असल्यासारखं रिअल अभिनय कसा काय करायचा? बरं, खरोखर असे व्यवसाय करणारे ते अभिनय करू शकतात असंही नसतं. तर ही बरीचशी सर्कस आणि बराचसा जुगाड ज्याला म्हणता येईल तो आम्हाला इथे करावा लागला आणि तो करण्यातही आम्ही एक आनंद उपभोगलाच आहे. तर आता हे रसिक प्रेक्षकांवरती आणि पुढे येणाऱ्या काही लोकांपर्यंत ही पोहोचेल, ते आमच्या प्रवासाला तुम्हा सर्वांच्या शुभेच्छा आमच्या कामी येतील अशी आशा वाटते.